तिसऱ्या चढाईची इशारा होतोय, बजर वाजतोय. तिसऱ्या चढाईची जोखीम पत्करण्यासाठी सज्ज झालेला पिंट्या आपल्याला पाहायला मिळतोय. गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून 11 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न. यावेळेला पिंट्याला रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार होता. अर्थातच यशस्वी बोनस
स्वराज्य बोटिंग, स्वराज्य बोटिंग अनिल आरेकर यांच्याकडून तेजस राणे याच्या सुंदर चढाईसाठी 100 रुपयांचं रोख पारितोषिक.
तेजस राणे याच्यासाठी बक्षिसांचा वर्षाव होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पण जोपर्यंत पिंट्या आंबेकर आणि बंटी आंबेकर सोबतच बबलू आपल्याला मैदानामध्ये दिसतोय, तोपर्यंत गजानन संघर्ष केळशी हा संघ कुठेही हार मानणार नाहीये. तिन्ही आंबेकर बंधू आपल्याला मैदानामध्ये गजानन संघर्ष केळशी संघाच्या माध्यमातून खेळताना पाहायला मिळतात. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला 11 नंबर जर्सी परिधान केलेला, वारंवार संघाची धुरा आपल्या हातामध्ये सांभाळणारा पिंट्या. बघूया यावेळेला संघासाठी आपली काय कामगिरी बजावतोय. समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न, चवडा पकडण्याचा प्रयत्न केला होता सागरने, प्रयत्न असफल ठरला आणि सागरला बॅकलाईन द्यायला सुरुवात होते. तेजस राणे चढाईसाठी सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. समोर चार खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं ते गजानन संघर्ष केळशी संघाचं. तेजस राणे मैदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. चढाई अर्थातच खोलवर करावी लागेल, कारण बोनस गुण मिळणार नाहीये. ज्या वेळेला कबड्डीच्या क्रीडांगणावरती सहा किंवा सात खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असतील, त्याच वेळेला बोनस गुण मिळत असतो.
या स्पर्धेमध्ये जो संघ अंतिम विजय होणार आहे, त्या संघासाठी स्वराज्य बोटिंग यांच्याकडून समुद्र सफर घडवण्यात येणार आहे. गेल्या वर्षीची गजानन संघर्षची राईड अजून बाकी आहे. या वर्षी
दरम्यान एका चढाईमध्ये साहिल गुहागरकर याने 4 गुण मिळवले, 4 गडी बाद केले गजानन संघर्ष केळशी संघाचे. त्या साहिल गुहागरकरसाठी मानसी तवसरकर यांच्याकडून तब्बल 200 रुपयांचं पारितोषिक येत आहे. बजरची टिकटिक तेजसच्या कानापर्यंत पोहोचते.
बोनस घेतला ना त्यांनी.
तन्मय राळे. दोन्ही संघांचं स्थिरावलेलं आणि समांतर स्कोअर बोर्ड 25-25. शेवटच्या क्षणापर्यंत हा सामना झुंजीचा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तन्मय राळे निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न.
Bonus plus 1 point. 27 गुणांवरती अंजनी, 25 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी.
21-27.
पुन्हा एकदा प्रयत्न करण्यासाठी सज्ज झालेला आविष्कार साळवे. रेड कॉर्नर संघाला ओम राणे आपल्याला पाहायला मिळतोय आणि यावेळेला मात्र एका यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या गुणफलकात मागे फिरतोय आविष्कार साळवे. यावेळेला पुन्हा एकदा प्रयत्न करण्यासाठी मात्र मागे बोनस प्लस 1 पॉईंट. सामना संपायला शेवटचं 1 मिनिट. क्रीडा रसिकांनी शांतता राखायची आहे. सामना संपायला शेवटचं 1 मिनिट. लाईनमन आपण डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचं. वेळेचा परिपूर्णपणे वापर पिंट्या आंबेकरच्या माध्यमातून आणि या वेळेला मात्र शेवटच्या काही सेकंदासाठी चाललेली लढत. एका गुणाची यशस्वी कमाई सोबत ऑलआउटमुळे 2 गुण मिळत आहेत. सागर पारगुले प्रथम क्रमांक सज्ज. चालू सामन्याचे गुणफलक 30 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी, 27 गुणांवरती जय हनुमान गणा संघ अंजनवेल. एका यशस्वी गुणाची कमाई करून
आणि जिंकली 2 पॉईंट.
विजयी केळशी या संघ अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करतोय. अमर
आगिने तन्मय आगिने एक खेळाडू, एक एक खेळाडू प्रत्येक बाद केला तर निलेश तवसाळकर यांच्याकडून आता 1000 रुपये, 500च्या ऐवजी 1000. जर जसा वेळ वाढत जाईल, रक्कम वाढत जाईल. सुरेख अशी चढाई.
संदेशजी, कधीतरी आपण शिवचरित्राचा अभ्यास करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की काळ्या कुट्टांधारात आपली दिशा ठरवून वाट काढायची असते. संकटे आली असता डगमगून न जाता त्यांवर मात करून पुढे जायचे. बलाढ्य शत्रूशी आपल्या तुटपुंज बळाने झुंज देत सामर्थ्य वाढवायचे असते. सहकाऱ्यांना उत्साह देत व शत्रूला सतत चुकवत आपले यश मिळवायचे असते. हे सर्व गुण शिवरायांमध्ये होते. आदर्श पुत्र, सावध नेता, लोक कल्याणकारी प्रशासक, हिकमती लढवय्या, सज्जनांचा कैवारी आणि दुर्जनांचा कर्दनकाळ असे आमच्या शिवरायांच्या व्यक्तिमत्वाचे कितीतरी तेजस्वी पैलू होते. हे सारे पाहिले की पुन्हा पुन्हा वाटते शिवरायांचे आठवावे रूप आणि शिवरायांचा आठवावा प्रताप. खरं तर इतिहासाची पुनरावृत्ती आपल्या क्रीडांगणावरती होताना पाहायला मिळते. दोन्ही संघ जवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. सामना.
संपायला शेवटची काही मिनिटं असताना पंच इशारा वारंवार देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
साठी असतं आणि शिकण्यासाठी देखील असतं. त्यामुळे प्रत्येक खेळाडूने काहीतरी शिकत शिकत या ठिकाणी खेळायचं आहे. कारण दोन्ही संघातील खेळाडू अतिशय तुल्यबळ समसमान ताकदीचे आहेत. सामना निश्चित रंगतदार बाजार होईल यात काही शंका नाही. दरम्यान चढाई करते आविष्कार. सुंदर अशी खेळी. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. सामना संपायला शेवटची 3 मिनिटं. पाहूया आता 3 मिनिटांमध्ये कोण बाजी मारणार. दरम्यान अफाक माघारी परत फिरतोय प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आविष्कार साळवी आपल्या संघाकडून वारंवार चढाई करतोय. तिसरी चढाई आहे आविष्कारची. आविष्कारसाठी बोनस वेळ ऑन आहे, पाहूया बोनस पटकावतो आविष्कार. कारण तिसरी चढाई आहे. सुरेख अशी चढाई, पुन्हा प्रयत्न करतोय आणि यावेळी मात्र सुरेख सुरेख पकड कोपरा रक्षक कडून पाहायला मिळते. आविष्कार मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा अफाक. यश आणि चिन्मय तुमच्यासाठी लावलेले निलेश तवसाळकर पारितोषिक ते आता 1500 रुपये झालेले आहे. यश आणि चिन्मयसाठी लावलेलं.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. सामन्याचं गुणफलक 20 गुणांवरती गजानन संघर्ष केळशी, 19 गुणांवरती अमर भारत टाळसुरे, एका गुणाची आघाडी गजानन संघर्ष केळशी संघाची. आणि यावेळेला
दरम्यान चढाई करतोय पिंट्या आंबेकर. संत सावंत साहेब अशी चढाई, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायला तयार नाही पिंट्या, कारण त्याला जाणीव आहे आपल्या संघाकडे आघाडी आहे. आता मात्र धोका पत्करायला हवा तो टाळसुरे संघातील खेळाडूंना.
संदेशजी, चालू सामन्याचं गुणफलक आपल्याला पाहायला मिळतं 21 विरुद्ध 19.
उत्कर्ष
तुम्हाला काय वाटतं, केळशी संघ विजयी ठरेल की अमर भारत टाळसुरे?
निश्चितच अजूनही मला काही सांगू शकत नाही मी आहे.
सामना संपायला शेवटचं 1 मिनिट. खरं तर पाळंदे क्रीडा नगरीचा इतिहास आहे की दरवर्षी एखादी तरी मॅच ही आपल्याला 5-5 चढायांची पाहायला मिळते, पण यावर्षी अजूनपर्यंत ती पाहायला मिळाली नाहीये. संदेशजी, हा अंतिम सामना कदाचित आपल्याला 5-5 चढायांचा पाहायला मिळेल का?
हा शक्यता तर तशी वाटते, परंतु पाहूया शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगता येणार नाही. परंतु शक्यता तर अशी वाटते की निश्चितच 5-5 मिनिटांचा केलं तर निलेश तवसाळकर यांच्याकडून त्याला देखील 1000 रुपये आहेत. दरम्यान चढाई करतोय अनुभवी अष्टपैलूचा चढाईपटू. पाहूया आता चढाईमध्ये कशी सुंदर चढाई.